The news line, अचूक वेधक.
कैलासवासी काशीनाथ नारायण पालकर आदर्श विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. दिगंबर काशीनाथ पालकर शिक्षण संस्थेचे कैलासवासी काशीनाथ नारायण पालकर आदर्श विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन आज कराडच्या यशवंतराव चव्हाण स्मृती सदन टाउन हॉल येथे संपन्न झाले. यावेळी या कार्यक्रमाला ज्येष्ठ विचारवंत व साहित्यिक साताऱ्याचे श्रीधर साळुंखे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. तसेच कैलासवासी काशीनाथ नारायण पालकर आदर्श विद्यालयाचे संस्थेचे अध्यक्ष आनंद पालकर, उपाध्यक्ष जयंत पालकर, विठ्ठलराव शिकरे, सचिव सुरेखाताई पालकर, सल्लागार दीपक टकले, सदस्य कालवडेकर, वैशाली पालकर, राजश्री पालकर यांचीही उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर करत उपस्थित मान्यवरांची वाहवा मिळवली. त्यानंतर सर्व शिक्षकांनी वंदे मातरम म्हणून कार्यक्रमाची सांगता केली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका वर्षाराणी पवार व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
नमस्कार. दिगंबर काशीनाथ पालकर शिक्षण संस्थेचा अमृत महोत्सवी कार्यक्रम सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये संपन्न झाला. संस्थेची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाली. स्वर्गीय भावेबाईंनी लावलेलं हे रोपटं, या रोपट्याचा वटवृक्ष करायचं काम तीर्थरूप बापू आणि आप्पा या जोडगोळीनं केलं आणि एक संपन्न संस्था त्यांनी आमच्या ताब्यात दिली. आमच्या याचा अर्थ आत्ता जे नूतन जे संचालक मंडळ आहे त्यांच्या ताब्यात त्यांनी ही संस्था दिली आणि आम्ही ह्या ह्या संस्थेचा कारभार गेली पंचवीस वर्ष चांगल्या पद्धतीनं करत आहोत. आमच्याच कारकिर्दीमध्ये संस्थेचा अमृत महोत्सव साजरा करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं, ही मी परमेश्वराची ही मी परमेश्वराची कृपाच आहे असं मी समजतो. एक वर्षभर अमृत महोत्सवाचे कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने साजरे झाले. या कार्यक्रमामध्ये संस्थेचे सर्व संचालक, संस्थेचे सर्व शिक्षक, सर्व पालक आणि विद्यार्थी यांनी तन मन धन अर्पून या ठिकाणी भाग घेतला आणि त्यामुळेच हे कार्यक्रम अतिशय चांगले झाले असं मी समजतो. संस्थेला एक कायमस्वरूपी नवीन वास्तू या अमृत महोत्सवी वर्षामध्ये मिळाली हे देखील आणि ती आमच्या कारकिर्दीत मिळा मिळाली हे देखील मी आणि माझ्या सर्व संचालकांचं भाग्य आहे असं समजतो. कोटामधील जागेत एक तीस वर्गाची तीन मजली इमारत बांधली आणि ती त्यामध्ये संस्थेचा प्राथमिक विभाग आणि बालवाडी विभाग चालू आहे. संस्थेला आजपर्यंत मुलांची वानवा नव्हती, परंतु जागेची वानवा होती. जागा संस्थेच्या मुलांच्या मानाने कमी पडत होती. ती सर्व गरज या इमारतीमुळं पूर्ण झालेली आहे.
नमस्कार.
दिगंबर काशीनाथ पालकर संस्थेच्या अमृत महोत्सवी उत्सव वर्षाची सांगता आज होते आहे. हा या कार्यक्रमात सहभागी होता आलं ते आत्ता दादांनी सांगितलं तसं की बापूंच्या आशीर्वादानं, प्रेमानं, मार्गदर्शनानं आम्हीही वाटचाल करत असतो. भावेबाईंनी अठ्ठेचाळीस साली सुरू केलेली ही शाळा पुढं कुणाच्या ताब्यात द्यावी असा प्रश्न निर्माण झाल्यानंतर खरं पालकर हे कुटुंब मूळचं पालीचं, ते कराडमध्ये येऊन स्थायिक झालं. पालीत एक क्षेत्रपाल देवाचं मोठं स्थान आहे खंडोबाचं, पण पालनपोषण करणं हे पालकाचं काम असतं आणि पालकांच्याकडे हे पालकत्व द त्या मॅडमनी दिलं. खरं तर या परिवारानं गेली पंच्याहत्तर वर्षामध्ये या शाळेच्या वृद्धीसाठी जे काही कष्ट घेतलेले आहेत त्याचं मूर्तरूप म्हणजे अमृत महोत्सव आहे. या महोत्सवाची सांगता म्हणजे शेवट नसतो कुठल्याही उत्सवाची, तर ते सुवर्ण महोत्सवी वर्षाची सुरुवात असते त्या मोठ्या सोहळ्याची. या शाळेनं विद्यार्थी आणि पटसंख्येअभावी अत्यंत बिकट परिस्थितीला तोंड देण्या दे देणाऱ्या शाळा आपण सर्वत्र बघतो. या काळामध्ये इथं प्रवेश मिळण्यासाठी पालकांना वाट पाहावी लागते, किंबहुना एक एक वर्ष थांबावंही लागतं आहे. ही या शाळेची गुणवत्ता आणि यशस्वीता आहे. या शाळेला एक हे पालकर कुटुंब म्हणजे काय असतं की आपण बटनाची कपडे सगळेच घालतो, पहिलं बटन योग्य काजीला लावलं म्हणजे सगळी बटणं आपोआप योग्य जागी बसत जातात. तसं दादांनी बापूंनी ही सगळी व्यवस्था लावून ठेवलेली आहे.
The news line, अचूक वेधक.